सुसंगती सदा घडो सृजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झोडो विषय सर्वथा नावडो, अशा अनेक अजरामर आर्या लिहिणाऱ्या कविवर्य मोरोपंतांच्या नावानं त्यांच्याच कर्मभूमीत अर्थात वक्तृत्व पंढरीत बारामतीत गेली पन्नास वर्ष अखंडपणे दिमाखात साजरी होणारी स्पर्धा म्हणजे मोरोपंत वक्तृत्व स्पर्धा. अनेक स्पर्धा ह्या आयोजित केल्या जातात, मात्र ही स्पर्धा साजरी केली जाते कारण ही स्पर्धा केवळ स्पर्धाच नाही तर एक उत्सव आहे. उत्सव केवळ आवेशानं केलेल्या भाषणांचा नाही तर त्या भाषणांमधून केल्या जाणाऱ्या वैचारिक मंथनाचा आणि ज्ञानाचा. उत्सव केवळ तरुणाईला व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा नव्हे तर त्या व्यासपीठावर मांडल्या जाणाऱ्या विचारांचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करण्याचा. उत्सव केवळ मान्यवरांच्या हस्ते बक्षीस स्वीकारण्याचा नव्हे तर मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेचा विजेता अशी ओळख जन्मभर अभिमानानं मिरवण्याचा हा उत्सव आहे. बारामती ही कविवर्य मोरोपंतांची कर्मभूमी. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं एक स्थायी स्वरूपाचं स्मारक असावं, त्याद्वारा विद्या व कला यांना प्रोत्साहन मिळावं या दृष्टीने तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय आणि बारामती नगर परिषदेचे तत्कालीन नगराध्यक्ष विनोद कुमार गुजर तसेच कैलासवासी धोंडीबा आबाजी सातव, पद्माताई सिधये, कैलासवासी कमलाकांत ढवाण पाटील यांच्या पुढाकाराने इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर मध्ये कविवर्य मोरोपंत वक्तृत्व व वादविवाद स्पर्धेच्या आयोजनाची सुरुवात झाली. स्पर्धेच्या पहिल्या वर्षात सातारा, पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, अमरावती, नाशिक, रत्नागिरी आणि जयसिंगपूर अशा विविध ठिकाणाहून वीस स्पर्धकांनी वादविवाद स्पर्धेमध्ये व चोवीस स्पर्धकांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. पन्नास वर्षापूर्वी रुजवलेल्या या बीजाचा आज वटवृक्ष झाला आहे. या प्रवासात स्पर्धेचा विकास केवळ संख्यात्मक नव्हे तर गुणात्मक झाल्याचंही इतिहास सांगतो. स्पर्धेच्या इतिहासात डोकावले असता विजेत्यांमध्ये श्री अविनाश धर्माधिकारी, समीरन वाळवेकर, डॉक्टर अरुणा ढेरे, परेश मोकाशी, अभिराम भडकमकर आणि सविता प्रभुणे, तर बक्षीस वितरणास आलेल्या प्रमुख पाहुण्यांमध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसले, पाणीपतकार विश्वास पाटील, पोपटराव पवार आणि राजन गवस अशा मान्यवरांची नावे दिसून येतात. मोरोपंतांनी पन्हाळगड येथे पाध्ये यांच्याकडे न्याय, व्याकरण, साहित्य, धर्मशास्त्र, वेदांत आणि पंचमहाकाव्ये यांचे अध्ययन सुमारे बारा वर्ष केलं व कालांतरानं ते बारामतीस आले.
बारामतीमध्ये श्रीमंत बाबुराव नाईक यांच्याकडे कामाला आल्यानंतर मोरोपंतांनी त्यांचे राजोपाध्य म्हणून काम करताना श्लोक केकावली, आर्या भारत आणि पंच्याहत्तर हजारांपेक्षा जास्त आर्या लिहिल्या, म्हणून त्यांना आर्यापती मोरोपंत म्हणून देखील ओळखले जाते.
मोरोपंतांनी विपुल प्रमाणात काव्यरचना केली.
आर्यभारत, हरिवंश, मंत्रभागवत, कृष्णविजय, एकूण सत्याऐंशी रामायणे, कुशल व्याख्यान, आर्य केकावली, संशय रत्नावली, श्लोक केकावली अशा अनेक वैशिष्ट्यपूर्ण साहित्यकृतींचे कर्ते हे मोरोपंत आहेत. केवळ बारामतीसच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला अभिमानास्पद असणाऱ्या कविवर्यांच्या नावानं गेली पन्नास वर्ष सातत्यानं आणि अखंडपणे दिमाखात स्पर्धा साजरी करण्याचा मान तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयास मिळालेला आहे. यंदाचे स्पर्धेचे पन्नासावे वर्ष देखील तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं त्याच दिमाखात साजरं होईल याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी वक्ते घडण्याची जी चळवळ आहे, तर या चळवळीमध्ये कविवर्य मोरोपंत आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचा एक वेगळा नावलौकिक आहे. वक्तृत्वाची पंढरी म्हणून या स्पर्धेला स्पर्धकांमध्ये ओळखले जाते. वक्तृत्वाच्या पंढरीची वारी पाच आणि सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आहे. तर मी सर्व विद्यार्थी व वक्त्यांना नम्रपणे आवाहन करतो की आपण या सुवर्ण महोत्सवी स्पर्धेच्या आयोजनामध्ये सहभाग घ्यावा. वक्तृत्व, वादविवाद, उत्स्फूर्त अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा आणि आवर्जून या स्पर्धेला येण्याचं अगत्य करावं. धन्यवाद.